शिवानीश पप्पा.
बोल ना, काय म्हणते?
अहो, ती घुबड कशी असती? मी प्रत्यक्षात पाहिलीच नाही हो. कशी असते बरं ती?
घुबड पाहायची का? ये इकडे, मी तुला दाखवतो.
दाखवा बरं, चाला पटकन, मला बी बघायची.
ये इकडं, तुला दाखवतो.
हा, दाखवा बरं.
ती बघ घुबड.
मी काय घुबड दिसते का तुम्हाला? अहो, एवढं इमानदारीनं म्हणलं घुबड दाखवा मला, मी प्रत्यक्षात घुबड पाहिलं नाही म्हणलं, मलाच दाखवू राहिले असं.
तू तर म्हणे मला घुबड पाहायची.
घुबडच पाहिजे म्हणले होते मी.
मग घुबडपेक्षा कमी का तू?
किती हलकट माणूस आहे, इमानदारीची दुनिया नाही बाया.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?